नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सासवड येथे मैदान पार पडत आहे. मंडळी, या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक बक्षीस एक लाख रुपये आणि तरी नामांकित बक्षीस आहे. मंडळाच्या सासवड मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका हरिण म्हणून त्याची bailgada शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे. असा सातारा एक्सप्रेस balma गटाला पळाला आणि बलमासोबत पळाला वन बी एच के फ्लॅटचा मानकरी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. मंडळी, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सातारा एक्सप्रेस balma नक्की कोणत्या गटामध्ये पळाले, नक्की काय झालं, काटाखेर लढत balma आणि रायफलच्या गटामध्ये झाली, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, रायफल आणि सातारा एक्सप्रेस balma गट क्रमांक सातमध्ये पळाले सासवडच्या मैदानामध्ये. गट क्रमांक सातमध्ये पळाले आणि चांगलेच तुफान पळाले. शेवटच्या निकालापर्यंत जबरदस्त आणि काटाखेर लढत चालू होती, पण शेवटच्या क्षणी रायफलने आणि सातारा एक्सप्रेस बलमाने असा की गेअर टाकला आणि चांगलाच दणक्यामध्ये गट क्रमांक सातमध्ये पळून सेमीला दणक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. भेटू.